हा भो, मग काय करस आता रे? काय कर ना सर गोट्या? हॅलो गोट्या, तू काय कर रायनास? <sighs> टाइमपास, काहीतरी टाइमपास. ऑर्डर किती होत्यात रे? बेकार वाजाडी होणार भो, लांब लांब गैला. तुम्ही किती वाजाड्यात? अरे बापरे, 5-6 बऱ्या वाजात ना मग. आम्ही 6 वाज्यात. आई हां 6 बऱ्या माठ्या तिथ्यात वाजी. कॅमेरा चेकिंग चालू शे भाऊ आमनीवाली. कशा काय कॅमेरा दिशी राय ना कशा नाही. अवघसा ते दिवसपासून ज्यामुळे पडीत अजून रिपेअर होत नाही. डीजेस मजार काना बनावय जायला होतात. कॅमेरा बरा दिशी राय ना का?
18 ना काय? 18 काय? नार 18 ना काय बजेट होय ना? 18,000. 7 6 12 12 13 14 15 16 17 18. बाप बाप. एक नंबर होईनात ना रे मग 18,000 गणपती. बरा होईनात गडा मग. आमना होईनात नाही पेक्षा बरा गरीब सारखा. मजा होई तुमनी. मग काय सोपा नाही ना रे तू माणूस कोणता 3000 रुपयावाला. मज्जा तुम्ही. आम्ही काय नाही 1500 रुपया रोजवाला माणसं. सोपा नाही ना रे दादा. डोंगरवर गेलो रे. टाइमपास. अबो बो. कॅमेरा बरा दिसर नवा गिदान भाऊ. काळा कुळा कलर बिलर तशा दिस काही व्यवस्थित का मुंग्या येत. अरे काल ती भान भान मोबाईल घ्या आणि दौऱ्यानी तब्येत बरी नाही, नाही तर आता पण पका टन्नाला देता तू. मला तर धाक पडे गया रिपेअर जवळ ना आता पका गोडा लावणार लावाई. 15 15 ली धार बो 15 सस्ता 15. View comment. पोसाडी देतो गमाडी टाके हप्ता पिढी पिढी. अरे देवा देवा. गणेश सोमुत्ते कुठे सुपर चॅट करणार एकान 2 रुपया. तुला नाव मी कोण कमेंट मजा राय करेल.
अरे टाक भो 2-3 रुपया. पिकअप 101 दे.